चितळे मास्तर जगायला हवेत. लेखन दिलीप जोशी, नाशिक. शिक्षक दिन. सालाबादप्रमाणे आजही गुरूंच्या गुणगौरवाची ध्वनिफीत ऐकायला मिळेल. त्यांच्या त्यागाची, ते कसे एखाद्या दगडातूनही शिल्प घडवतात वगैरे वगैरे. यात काहीही खोटं नसतं. सत्यवचन. लहानपणापासून गुरुजी ही अत्यंत गरीब प्रतिमा डोक्यात घट्ट बसली आहे. अगदी मारके गुरुजी असले तरी संध्याकाळी बाजारात भाजी घेताना त्यांची गरिबी फाटक्या धोतरातून किंवा बगलेत उसवलेल्या सदऱ्यातून दिसायचीच. पुलंनी वर्णन केलेली चितळे मास्तर ही व्यक्तिरेखा अनेकाच्या शालेय जीवनात कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन गेलेली असते. अनेक कामांचा डोंगर गरीब माणसाच्या बोडक्यावर थोपण्याची जणू जनरीतच आहे. मातीच्या गोळ्याला आकार देता देता चिखलानं भरलेल्या हातानं ही मंडळी अनेक कामाचा बोजा सांभाळून असतात. त्यांच्या नावे बिल फाडणारे संवाद तर सहज ऐकायला मिळतात. जसं की एखाद्या व्रात्य मुलाचा गुन्हा, शाळेत तुला हेच शिकवतात का रे, याच कलमाखाली नोंदला जातो. तर असो, गुरुजी तुम्ही खूप काही करता आणि करू शकता यात संशय नाही. संस्कार वगैरे गोष्टींचा पार इस्कोट झालेला दिसतो. निळूभाऊ फुले यांनी जशी बेरकी दुष्ट राजकारणी प्रतिमा हुबेहूब साकारली, तशीच शाळेतल्या गुरुजींची प्रतिमा हुबेहूब साकारली होती. स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतर सुद्धा तुटकी कौलं, फुटक्या फरशा आणि मोडके फळे काही केल्या नीट होत नाहीत. त्यांना मिळणारं वेतन हा विषयसुद्धा न संपणारा, अपेक्षाभंग करणारा. पण गुरुजींकडून अपेक्षांची यादी काही संपत नाही. काही एक करता येईल अशा गोष्टींचा विचार केला तर गुरुजी या गोष्टी नक्की आणि सहज करू शकतील. 1. विद्यार्थी लग्नाचं आमंत्रण गुरुजींना देतातच. त्या लग्नात आपण विज्ञानात शिकवलेल्या ध्वनिप्रदूषण विषयाचं पालन होतं की नाही, डीजे बंद करायला आणि आवाज हळू करायला सांगून विद्यार्थ्याचे कान तुम्ही तिथं सहज धरू शकता.
2. विद्यार्थ्यांना शाळेत येताना आणि घरी जाताना रस्त्यात पडलेल्या किमान 2 प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिकचे तुकडे किंवा तत्सम कचरा रोज उचलून कचरा कुंडीत टाकायला सांगणं. 3. काही विद्यार्थ्यांना हाताशी घेऊन सिग्नल शिस्त लावण्यासाठी संबंधित यंत्रणांना विचारून उभं करणं. 4. रिक्षाचालक तुमचे विद्यार्थी असतात. रिक्षामध्ये डीजे लावून शहरभर ध्वनी प्रदूषण करतात. तीच गोष्ट स्कूल बसेसची आहे. कर्कश हॉर्नचा गोंगाट, गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणं वगैरे वगैरे. गुरुजी, तुमचा शब्द तिथं उपयोगी पडू शकतो. असो, बोलण्याच्या ओघामध्ये कामांची यादीच तयार झाली आहे. शेवटी जो करतो, ऐकतो त्यालाच सांगितलं तर काही एक फळ मिळतं. शाळेत गेलेल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुजींची, सरांची एकतरी आठवण कायमची कोरलेली असतेच असते. आणि हीच तुमची कमाई तुम्ही मर्मबंधातली ठेव समजून जपून ठेवता. रस्त्यात उभे असलेले पोलीस दादा असोत की एखादे सर्जन असोत, तुम्ही आला की नम्रतेनं अभिवादन करतात तेव्हा तुमचा हेवा वाटतो. पुलंनी वर्णन केलेले आणि गावोगावी असलेले सेवाभावी चितळे मास्तर जगायला हवेत. विद्यार्थी गटणे असोत की नसोत, सर्व गुरुजींना सादर वंदन. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. चितळे मास्तर जगायला हवेत. लेखन दिलीप जोशी, नाशिक. त्यांचा मोबाईल नंबर 9664661203. वाचन स्वर दत्ता सरदेशमुख.